देवपुरातील दी स्पायसी डिलाईट कॅफेवर देवपूर पोलिसांनी छापा टाकत अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांना ताब्यात घेत त्यांच्या पालकांच्या स्वाधीन केले आहे. या प्रकरणी देवपूर पोलिसांनी कॅफे चालकांसह शॉपिंगचे मालक अशा तिघांविरोधात देवपूर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. शहरातील देवपूर भागातील S S V P S engineering कॉलेजजवळ हरिहर अपार्टमेंटमधल्या तळमजल्यातील शॉपिंगमध्ये असणाऱ्या दी स्पायसी डिलाईट कॅफेमध्ये तरुण तरुणी अश्लील चाळे करत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांना मिळाली होती. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या माहितीवरून देवपूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत कॅफे चालक संतोष राजू जाधव, राहणार एकता नगर, नळवा रोड, नंदुरबार, हल्ली मुक्काम श्रम साफल्य कॉलनी, देवपूर, धुळे, गौरव देवरे, राहणार वाडीभोकर रोड, देवपूर, धुळे व शॉपिंग मालक अशा तिघांविरोधात देवपूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरात कॅफेमध्ये जोडपे अश्लील चाळे करताना आढळून आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांनी केलं आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांच्या नेतृत्वात देवपूर पोलिसांनी केली आहे.
काल दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब यांनी एक गोपनीय माहिती दिली होती. त्यानुसार the delight cafe म्हणून, the spicy delight cafe म्हणून एक कॅफे होता. तिथं काही कॉलेजचे तरुण तरुणी हे येऊन काही गैरप्रकार करतात अशी माहिती प्राप्त झालेली होती. त्यानुसार आम्ही तसेच अनैतिक मानवी व्यापार वाहतूक प्रतिबंधक कक्ष धुळे येथील काही अंमलदार तसेच आमचं पथक असं सोबत घेऊन आम्ही सदर कॅफेवर कारवाई केली. सदर ठिकाणी काही मुलं मुली हे गैरप्रकार करताना मिळून आले, त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना त्यांच्या आईवडिलांकडे सुपूर्द केले आणि सदर कॅफे चालक व मालक या दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. आणि भविष्यात जर अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या पद्धतीने कॅफे चालत असतील तर त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई करण्यात येईल.
काय होतं?
हां, याच्यात काय होतं, हे जे कॅफे चालू होतात बरोबर आहे, या यापूर्वी जे कॅफे सुरू झालेले होते, हा फक्त एकच कॅफे असा झाला की तो डबल सुरू झालेला आहे बुवा, असं असं एक माहिती प्राप्त झाली. पण याच्यात जो चालक होता तो बदललेला आहे यावेळेस, अशी परिस्थिती.
किती काल तुम्ही म्हणजे ताब्यात घेतलं?
याच्यात दोन लोकांना ताब्यात.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
सत्तावन्न वाहिनी सीमा सुरक्षा दलातील कॉन्स्टेबल सोनवणे स्वप्नील सुभाष यांचा सीमा प्रहरी कर्तव्य बजावत असताना विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला आहे. त्यांचे पार्थिव सैनिकी सन्मानाने मूळ गावी गुडे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथे दाखल झाले. अंत्यसंस्कारासाठी संपूर्ण तयारी नातेवाईक, ग्रामस्थ आणि आजी माजी सैनिकांकडून गुडे जुवार्डे फाट्यावर करण्यात आली होती. शहीद जवानाच्या अंत्यविधीसाठी गावकऱ्यांची सेना तैनात झाली होती. जवानाचे पार्थिव गावात आल्यावर तिरंगी झेंड्याने मानवंदना देऊन मिरवणूक काढून गुडे जुवार्डी फाट्यावर बंदुकीच्या गोळ्यांची फेऱ्या झाडून सलामी देऊन अतिशय शोकाकुल वातावरणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी लोकप्रतिनिधी, आजी माजी सैनिक, पोलीस, नातेवाईक, हितचिंतक व ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. राज्य सरकारने मराठा समाजाच्या भावनांचा विचार करून एकोणतीस ऑगस्ट पूर्वी मराठा आरक्षण जाहीर करावं, अन्यथा एकोणतीस ऑगस्टला मुंबईत मराठ्यांचा महासागर उसळेल, असा इशारा सकल मराठा समाज धुळे जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी असंख्य समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावं याकरिता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा आंदोलने, उपोषणे केली. त्यांच्या आंदोलन व उपोषणाला मराठा समाजाने नेहमीच पाठिंबा दिला आहे. मात्र सरकारने सातत्याने आरक्षणाच्या नावाखाली मराठा समाजाची दिशाभूल करत आरक्षणापासून मराठा समाजाला वंचित ठेवण्यात आला आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानावर महाराष्ट्रभरातील लाखो मराठा समाज बांधव एकत्रित येणार आहे. याच कालावधीत गणेशोत्सव असल्याने मुंबईत मोठ्या प्रमाणात गर्दी उसळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे शासनाने मनोज जरांगे पाटील व मराठा आंदोलकांना पूर्ण संरक्षण देऊन शांततेच्या मार्गाने होणाऱ्या आंदोलनातील मराठा आंदोलकांच्या भावनांचा विचार करून एकोणतीस ऑगस्ट पूर्वी सरसकट मराठा आरक्षणाचा शासन निर्णय जाहीर करावा, अशी मागणी मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी घोषित केल्याप्रमाणे एकोणतीस ऑगस्ट चलो मुंबई आणि त्या संदर्भात आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आम्ही त्यांना या ठिकाणी सूचित करीत आहोत की आम्ही सर्व मराठे मुंबईला आरक्षणाच्या हक्कासाठी आम्ही जाण जाणार आहोत आणि यामुळे जर महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था खराब होत असेल तर याला हे शासन राहील. कारण एक वर्ष आम्ही वाट पाहिलेली आहे, अनेक वेळा शासनाने आमची फसवणूक केलेली आहे आणि प्रत्येक वेळा आमच्या तोंडाला पाने पुसलेले आहे. पण यावेळेस जरांगे दादांचा निर्धार आहे, मुंबईला गेल्यावर आमच्या मागण्या मान्य हो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही परत फिरणार नाही. येऊ तर गुलाल टाकून येऊ, नाही तर मुंबईचे रस्ते रक्ताने तरी रस्ते रक्ताने तरी लाल करून येऊ, अशी आमची घोषणा आहे. आणि धुळे जिल्हा सकल मराठा समाज हा जरांगे दादांच्या मागे ठाम उभा आहे.
निवेदन देण्यासाठी तर सकल मराठा समाजातर्फे आलो आहोत. एक वर्षापूर्वी सरकारने आमच्या जरांगे पाटलांना, आम्ही मुंबईत गेलो होतो, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमचं तुम्हाला आरक्षण देतो म्हणून आणि आंदोलन थांबवा. त्या प त्या पद्धतीने त्या काळात त्यांच्यावर शांत थांबवलं. पण वर्ष का उलट ते काम कसं बिघडेल किंवा त्याच्यात असं सरकार पातळीवर आम्हाला लक्ष होईल तर आम्ही आता सांगितलं हे एकोणतीस तारीख मुंबईमध्ये आलेले आहेत. सर्व सणाच्या वेळेला हे आम्हाला लागतं, याच्याबद्दल आम्हाला वाईट आहे. एका कुठं सरकार झाले नाही, मग त्यामुळे एक सारख्या तुमचा प्रामाणिक करा माझा सरकार पातळीवर आम्हाला लक्ष होईल तर आम्ही आता सांगितलं आम्हाला.
यावेळी सुधाकर बेंद्रे, विनोद जगताप, भानुदास बगदे, राजेंद्र काळे, गजानन गायकवाड, सुरेश पवार, संतोष लकडे, मनोज ढवळे, प्रफुल्ल माने, अशोक बाबर, विक्रम काळे, सुनील वरपे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जिल्हाभरात येणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्हास्तरीय शांतता समितीची बैठक पोलीस मुख्यालय मैदान नंदुरबार येथे संपन्न झाली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस हे होते. बैठकीस जिल्ह्यातील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, सामाजिक धार्मिक संस्थांचे प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक आणि प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत वाहतूक कोंडी टाळणे, मिरवणूक मार्गावरील सुरक्षा, सीसीटीव्ही देखरेख, आपत्कालीन सेवांची उपलब्धता, ध्वनी प्रदूषण नियंत्रण, वेळेचे बंधन यांसारख्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली.
गणेश मंडळांच्या प्रतिनिधींनी आपले मत व अडचणी मांडल्या असून पोलीस प्रशासनास आवश्यक ते सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी एस पी श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना आवाहन केले, गणेशोत्सव हा आनंद, भक्ती आणि एकतेचा सण आहे. तो शांततेत व उत्साहात साजरा करण्यासाठी परस्पर सहकार्य करावे. कोणताही अनुचित प्रकार दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. या बैठकीस अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, दत्ता पवार, नगरपालिकेचे कार्यकारी अधिकारी राहुल वाघ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी, साडेतीनशे ते चारशे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. शिरपूर तालुक्यातील विविध शासकीय कार्यालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळला असल्याचा आरोप शिरपूर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला असून या गैरकारभाराविरोधात धुळ्यात वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. भ्रष्टाचाराच्या विविध तक्रारी करूनही प्रशासनाने कुठलीही दखल न घेतल्याने आमरण उपोषणाला सुरुवात केली असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे शिरपूर तालुका अध्यक्ष अर्जुन वाघ यांनी दिली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा इशारा वाघ यांनी प्रशासनाला दिला आहे. शिरपूर तालुक्यात अवैध वाळूसह गौण खनिज मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं जात आहे. घरकुल योजनेमध्ये देखील पात्र लाभार्थ्यांना वंचित ठेवून इतरांना लाभ देण्याचा प्रकार समोर आला आहे. रस्ते कामात मोठ्या प्रमाणात अफरातफर, वयोवृद्ध शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये अतिक्रमण, पुरातन महादेव मंदिराचा अपमान यांसह विविध प्रकारचा आरोप वंचित बहुजन आघाडी शिरपूर पदाधिकाऱ्यांनी केला आहे. विविध प्रश्नांबाबत शिरपूर तालुका वंचित बहुजन आघाडीने वेळोवेळी प्रशासनाला पाठपुरावा करूनही भ्रष्ट अधिकाऱ्यांसह माफियांवर कारवाई न झाल्याने शिरपूर तालुका वंचित बहुजन आघाडीने उपोषणाचे हत्यार उपसले आहे. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे शिरपूर तालुका अध्यक्ष अर्जुन वाघ, जिल्हा उपाध्यक्ष मनोहर वाघ, ज्ञानेश्वर भिल, सिद्धार्थ वाघ यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, जय संविधान. मी अर्जुन वाघ, वंचित बहुजन आघाडी शिरपूर तालुका अध्यक्ष. धुळे या ठिकाणी जिल्हा कार्यालयासमोर आंदोलन उपोषण करण्याचा मार्ग उद्दिष्ट असा आहे की तीन चार कोटीचं रुग्णालय बांधून सुद्धा त्या ठिकाणी बंद आहे, त्या ठिकाणी कोणी डॉक्टर व सुविधा नाही. दुसरा मुद्दा, वयोवृद्ध, हे बघा इथे असतील ते बाबा, वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक त्यांच्या शेतात अतिक्रमण करून कुठल्याही वारंवार वारंवार तक्रार करून निवेदनं देऊन कुठलेही शासकीय अधिकारी कुठलीही दखल घेत नाही. आणि मुद्दा नंबर तीन मुद्दा नंबर तीन घरकुलचा घरकुलाचा मुद्दा असा आहे की घरकुल फक्त कागदावर दिसतं, प्रत्यक्षात ते घरकुल त्यांना दिले गेलेलं नाही. त्याच्यात गट विकास अधिकारी असतील, विस्तार अधिकारी असतील, ग्रामसेवक, ग्रामपंचायत असतील. मी तर आतापर्यंत बघितलं होतं की अधिकारी लोक संडासे खाऊन जातात, गटारी खाऊन जातात, पण मी पहिल्यांदा बघितलं की अधिकारी लोक लोकांच्या हक्काचं जे घरकुल मिळतं, जीवनात फक्त एकदा जे घरकुल मिळतं ते सुद्धा खाऊन गेलेले आहेत. असे बरेचसे मुद्दे. वाळूचा मुद्दा आहे, वाळू शिंदखेडा तालुक्यामध्ये त्यांच्या वाळूचा ठेका असतो, तो ठेकेदार शिंदखेडाच्या त्याची हातबीची लिस्ट त्याला दिलेली असते भाड्याने, ते सोडून शिरपूर तालुक्यात येऊन महसुलाची चोरी करतो. तरी सुद्धा वारंवार तक्रार करून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं वारंवार तक्रार करून सुद्धा या शासकीय अधिकारी कुठलीही दखल घेत नाही. हे गेंड्याचे कातडीचे अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराचा एवढा माज आलेला आहे की हे कुठलीही दखल घेत नाही आणि असे वयोवृद्ध लोकांना सुद्धा हे हॅरेसमेंट करतात. असे बरेचसे मुद्दे आहेत, सात ते आठ मुद्दे आहेत. आणि बांधकाम विभाग क्रमांक सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक एक, क्रमांक दोन शिरपूर या ठिकाणी रस्त्यांचे कामात निकृष्ट दर्जाचे काम, ठेकेदारांना पाठीशी घालून भरपूर भ्रष्टाचार, असे अनेक मुद्दे आहेत. आणि हे कुठलेही वंचित बहुजन आघाडीच्या लेटर पॅडवर एवढे मुद्दे देऊन सुद्धा कुठलीही दखल घेत नाही. आणि शिरपूर तालुक्यामध्ये एवढा भ्रष्टाचार आहे, अधिकाऱ्यांना एवढा भ्रष्टाचार माज आलेला आहे, गेंड्याचे कातडीचे अधिकारी आहेत, कुठली दखल घेत नाही. त्यासाठी या धुळे जिल्ह्यामध्ये आम्ही उपोषण, आमरण उपोषणाचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. ही वेळ आली नसती, पण अधिकाऱ्यांनी जर आपलं कर्तृत्वावर कसूरवार केली नसती तर हे आज वेळ आम्हाला उपोषणाची आली नसती. हे अधिकारी सर्व भ्रष्ट अधिकारी आहेत, यांच्या विरुद्ध आम्ही एलिगेशन केलेलं आहे. तर आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा हीच आमची शासनाकडे मागणी आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
धुळे जिल्ह्यातील पिंपळनेरमध्ये बचत गटाच्या नावाखाली शेकडो आदिवासी महिलांची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी बचत गट प्रमुख नीता दिनेश वळवी हिच्या विरोधात पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पिंपळनेर परिसरात मोलमजुरी करणाऱ्या अनेक आदिवासी महिलांना बचत गट प्रमुख नीता वळवी हिने मासिक दोन ते चार हजार रुपये परतावा देण्याचे आमिष दाखवले. या परताव्यासाठी तिने महिलांना बँकेतून कर्ज काढून ते पैसे आपल्याकडे जमा करण्यास सांगितले. तिच्यावर विश्वास ठेवून अनेक गरीब महिलांनी कर्ज काढले आणि सर्व पैसे नीता वळवींकडे दिले. सुरुवातीला काही महिने वळवीने कर्जाचे हप्ते नियमित भरले, मात्र त्यानंतर ती लाखो रुपये घेऊन फरार झाली असून तिचा मोबाईलही बंद येत आहे. त्यामुळे कर्ज घेतलेल्या महिलांवर कर्जाचा डोंगर कोसळला असून त्यांना वसुलीसाठी तगादा लावला जात आहे.
आपकी जय जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी साथी. आज बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी एकदम भयानक प्रकार लक्षात आलेले की सो नीता दिनेश वळवी ह्या नावाच्या महिला जी बचत गट चालवायची, महिलांच्या मध्ये जाऊन काम करायची, या भगिनीच्या माध्यमातून या परिसरातील विविध गावातील खेडोपाड्यातील भोळ्या बाबड्या भगिनींकडनं त्यांचे कागदपत्र जमवून सातशे महिलांची फसवणूक करण्यात आलेली. ती फसवणूक अशी, हा त्या सातशे आदिवासी महिलांची फसवणूक करण्यात आलेली आहे.
आदिवासी महिला
या सातशे आदिवासी महिला कडनं त्या बचत गटा नावाची बचत गट चालवते या नावाने कागदपत्र घेण्यात आले आणि नंतर या कागदपत्रांच्या सहाय्याने विविध बँकेमध्ये यांच्या सर्व सातशे महिलांच्या नावाने एकावन्न एकावन्न हजार रुपयाचे कर्ज घेण्यात आले. आणि ही जी फसवणूक या नीता दिनेश वळवीने केलेली, तो पुरा एकावन्न हजार रुपये या महिलांच्या कडून तिने काढून घेतला आणि यांना काहीतरी दोन हजार तीन हजार देण्यात आले असतील. परंतु नंतर त्या हे हप्ते मी फेडेल असं ती म्हणाली आणि नंतर दोन तीन हप्ते फेडल्यानंतर आता गेल्या आठ नऊ महिन्यांपासून ती या परिसरातनं लापता आहे, गायब झालेली. म्हणून संदर्भित बँकेचे एजंट लोक या सातशे महिलांच्या घरी जाऊन तो पैसा वसूल करण्यासाठी जात आहेत. कारण त्यामुळे या महिलांना वाटलं की जिला आपण पैसे दिलेले ती गायब झालेले आणि म्हणून या या खूप अडचणीत येऊन गेलेले आहेत, कारण हे हात मजूर आहेत आणि एवढा पैसा त्यांच्याकडे नाही. म्हणून त्या सर्व महिला आज पिंपळनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा होऊन त्यांनी पिंपळनेर हा पिंपळनेर पोलीस स्टेशनला एकत्रित येऊन ज्या भगिनीने यांची फसवणूक केली नीता दिनेश वळवी हिच्या विरोधात पिंपळनेर पोलीस स्टेशनचे ए पी I Barge साहेब यांच्याकडे तक्रारी तक्रार नोंदवलेली की त्यांची जी फसवणूक करणारी जी भगिनी तिच्याकडनं तो पैसा वसूल करण्यात यावा, कारण तिनेच तो पैसा वापरलेला आहे.
तिच्या विरुद्ध ना.
यासाठी या सर्व सातशे महिला इथं जमल्या होत्या. धन्यवाद.
नीता वळवी अंडा आची फसवणूक करणे तर बचत गट ना हप्ता ना नाव करीन आमला अशी दुसरला बँकच माहिती अशी फसवणी तर ती काय करणे आणि काय ना त्या पैसाच ना तर आमला सांगणी बी ना दखानी बी ना त्या पैसा. आणि बटा आमना कागदपत्र ती अं, सावळी बोलीन आमना पैसे लिहिली नाही आणि कोणता बँक माहिती काढणी न काय काढणी तर त्या पैसा आले आला आता बँकवाला राहणार तर आम त्या पैसा कतान भरत बटा आमना पैसे त्या पैसा ना पैसा ना असं तर आम कतान भरत त्या पैसा.
पैसा कोण लगे?
नीता वळी.
बँकेमध्ये तुम्ही काढी द्या.
हा, नुसता आमना सही अंगठा गी गिदात आणि तिने काय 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 नाही आमले काय माहिती नाही.
नीताबाई ते ते बँकेतनी
हा, बोले बोले.
कागदपत्र मागून एक बाईंला बोल बाईला बोलून तर कागदपत्र मागून काही कामधंदाला लागून तो बहुत धंदा लावून आम्ही तुला बट्या बाईंला फसवून दिले. तर आमचे पंचवीस हजार, पन्नास, एकावन्न, एकावन्न हजार, पन्नास हजार, कोणी दीड लाख बाय बाय फसून निकल निघी गई.
किती पैसे गेले तुमचे? किती बाया? काय नाव ते बाईचं?
नीता ववे.
कुठं राहते ते?
पिंपळनेरमध्ये.
काय काम करायचे ते?
सातशे बाया.
बँकमध्ये बजेट गट चालवायची.
आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर पीडित महिलांनी नीता वळवी विरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Pimpalner.